विधान परिषदेच्या कोकण विभागीय पदवीधर मतदारसंघात कोण मारणार बाजी? 26 जूनपासून कोकण पदवीधर मतदारसंघाच्या उमेदवारांचे भवितव्य 1 जुलैपर्यंत मतपेटीत बंद. पदवीधर मतदारसंघाचे मतमोजणी बिनचूक व पारदर्शी होण्यासाठी प्रयत्न करणार विभागीय आयुक्त पी वेलरासू. 1 जुलै 2024 रोजी नेरूळ येथील आगरी कोळी सांस्कृतिक भवन येथे होणार मतमोजणी. या निवडणुकीमध्ये 13 उमेदवार निवडणूक रिंगणात होते, परंतु खरी लढत ही महाविकास आघाडीचे रमेश कीर व महायुतीचे निरंजन डावखरे यांच्यात झाली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर ठाणे कोकण पदवीधर निवडणूक मतदान आज पार पडले. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी ठाणे जिल्ह्यातील 124 मतदार केंद्रावर मतदान झाले. भाजपकडून दोन वेळेस आमदार झालेले निरंजन डावखरे यांच्यासमोर काँग्रेसचे रमेश कीर यांचे तगडे आव्हान. विधान परिषदेच्या कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासाठी आज 26 जून रोजी मतदान झाले आहे. या निवडणुकीत ठाणे जिल्ह्यातील 124 मतदान केंद्रावर सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान शांततेत पार पडले. पदवीधर मतदारसंघाच्या यादीत नाव असलेल्या जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अशोक शिनगारे यांनी केले होते. कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात एकूण 2,23,525 मतदार असून यात सर्वाधिक मतदान ठाणे जिल्ह्यात म्हणजेच 98,860 इतके मतदार आहेत. यात 42,478 स्त्री मतदार तर 56,371 पुरुष मतदार आहेत आणि 11 तृतीयपंथी मतदार आहेत. यानुसार ठाणे जिल्ह्यात एकूण 124 मतदार केंद्र होते. अतिशय चांगला असा प्रतिसाद मतदारांनी दाखवला असून आज पाऊस पडत असताना देखील मतदारांनी आपला मतदानाचा हक्क चांगल्या प्रकारे बजावला आहे. आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदानाची टक्केवारी ही 59.31 इतकी होती.